रेणापूर तालुक्यातील जवळगा येथे आमदार धीरज विलासराव देशमुख यांच्या प्रयत्नातून बॅरेज उभारण्यात आले आहे. पहिल्याच पावसात हे बॅरेज पाण्यानं भरून ओसंडून वाहत आहे. लोकनेते विलासराव देशमुख यांनी मंजूर केलेले हे बॅरेज आमदार धीरज विलासराव देशमुख यांनी पूर्ण करून त्यांची स्वप्नपूर्ती केली आहे. शेतीसाठी मोठ्या प्रमाणात बारमाही पाणी मिळणार असल्यानं रेणापूर तालुक्यातील शेतकरी आनंदित दिसून येत आहेत.
याच्या अगोदर कोल्हापुरी बंधारा होता, त्याचे गेट व्यवस्थित बसत नव्हते, पाणी लिकेज व्हायचं. त्याच्यामुळं आम्ही आमदार साहेबाला मागणी केली की बाबा दुसऱ्या गावसारखं आम्हाला बॅरेज करून द्या.
असं पाणी या पंधरा वर्षामध्ये झालं नाही. तर ही पाणी पहिलं वेळ आहे. हे धीरज भाई केलेला बंधारा आहे.